पंढरपूर मंगळबेडा रस्त्यावर शरद नगर जवळ भीषण अपघात झाला कंटेनर आणि क्रुझर वाहनाची समोरासमोर जोरदार धडक होऊन चार भाविकांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाले आहेत या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली तुळजापूर आणि अक्कलकोट येथे देवदर्शन करून परत येणाऱ्या भाविकांच्या वाहनाला हा अपघात झाला आहे हे सर्व भाविक ठाण्यातील एका खाजगी कंपनीतील कर्मचारी असून सुट्टीनिमित्त कुटुंबियांसह फिरण्यासाठी आले होते अपघातातील सर्व भाविक डोंबिवली परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये एका चौदा वर्षांच्या अल्पवयीन मुलाचा समावेश असल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे गंभीर जखमी झालेल्या सहा जणांना तातडीने पंढरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत विशेष म्हणजे हे भाविक आज रात्री साडेनऊ वाजता पंढरपूरहून मुंबईकडे रेल्वेने रवाना होणार होते मात्र त्यापूर्वीच हा दुर्दैवी अपघात घडला अपघातानंतर काही काळ पंढरपूर मंगळवेडा मार्गावरील वाहतूक झाली होती घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाली असून अपघाताचे कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू आहे दरम्यान या भीषण अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककाळ पसरली असून मृतांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे